अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, प्रत्येकाला पैशाची गरज आहे व प्रत्येकाला श्रीमंत व्हायचे आहे. परंतु आजच्या या कथेमधून स्वामींनी कशा प्रकारे आपण धर्मातून पैसा कमवला पाहिजे, धनसंपत्ती मिळवली पाहिजे याबद्दल सांगितले आहे. या कथेत त्यांनी अधर्माने वागून जर तुम्ही पैसा कमवला तर त्यात तुमचे किती मोठे आध्यात्मिक तसेच ऐश्वरिक नुकसान होते याची प्रचिती एका पुजाऱ्याला दिली आहे. चला तर मग कथेला सुरुवात करूया. एका पुजाऱ्याला कशा प्रकारे स्वामींचा साक्षात्कार घडला या संबंधित ही सत्यकथा. जर खरे स्वामी भक्त असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कथा अर्धवट सोडून जाऊ नका. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला स्वामी माऊलींचा आशीर्वाद तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर होईल. सेतुबंध रामेश्वर हे एक पवित्र तीर्थस्थळ आहे. तिथे जाणाऱ्या प्रत्येक भक्ताचे पाप हे त्या कुंडात आंघोळ केल्याने धुवून जातात. तिथे खूप सारी पापविनाशक तीर्थकुंडे आहेत. तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता. तो सर्व भक्तांकडून त्या कुंडांमध्ये स्नान करण्याआधी काही धन घेत असे, म्हणजेच पैसे घेत असे. द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर येणाऱ्या प्रत्येक भाविकाला सांगत असे. एकदा असंच अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज तेथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले. श्री स्वामी समर्थ महाराज हसत हसत त्याला म्हणाले, आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर, कोठुनी द्यावा तुम्हासी कर, व्यर्थ किरकिर करू नका. त्यावर पुजारी म्हणाला, धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान विद्वत्ता सर्व निरर्थक. त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता, ज्याच्याजवळ धन त्यालाच पुण्यस्नान घडेल. हे ऐकून श्री स्वामी समर्थ महाराज तात्काळ तेथून निघून गेले. स्वामी महाराज गेल्यानंतर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली. या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे स्नान करू शकत नव्हतं. त्यामुळे त्या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्णपणे बुडायला लागले. पुजाऱ्याने अनेक उपाय केले, अनेक योजना केल्या, पण सर्व व्यर्थ ठरले. शेवटी कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्रकार तो समजला. आचार्य पुजाऱ्याला म्हणाले, श्री स्वामी समर्थ हे साक्षात कलियुगातील परमेश्वरच आहेत. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली. धनलोभे पूजिता देव त्रिकाल, धनार्थ लोकांचा करिता छळ, ब्रह्मकुळी जन्मुनी कृत्य अमंगल, आचारिता कैशी दुर्मती. आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा. आणि उपदेश केला, सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे, मृदू वचने संतोष व्हावे, सद्धर्मानाचे धन अन यश मिळेल.
त्या पुजाऱ्याला त्याची चूक कळली. त्याने किती मोठे घोर पाप केले आहे हे त्याच्या लक्षात आले. नंतर त्या पुजाऱ्याने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावर लोटांगण घातले आणि क्षमायाचना करू लागला. स्वामी माऊली हसत हसत म्हणाल्या, शंकराचार्यांच्या बोधामृताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल. भाव तसे फळ, जशी भावना तसा देव. स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपावरद हस्त ठेवला. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. पुजाऱ्याचे वर्तन पालटले. सचोटीने वागणे चालू केल्याने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला. तो धर्माने धनसंपत्ती मिळवू लागला. यातून एकच शिकायला भेटते ते म्हणजे आपण जेव्हा धर्माने पैसे कमवायला जातो तिथे देव आपल्याला पदोपदी साथ देतो. परंतु जर तोच पैसा, तेच धन आपण अधर्माने कमवले तर आपल्याला त्याचा तोटा होतो. सामाजिक तसेच ऐश्वर्यिक आपले नुकसान होते. तसेच पुढील पिढ्यांपर्यंत ते काही उपयुक्त ठरत नाही. त्यामुळे धर्माने पैसा कमवा, धर्माने मोठे व्हा अशी स्वामींची आपल्या शिकवण आहे. याचा फायदा असा होतो की आपल्या पुढील पिढ्यांपर्यंत ते उपयुक्त ठरते व आपल्या पुढील पिढ्यांचा देखील उद्धार होतो. आजची ही कथा स्वामी भक्तांनो तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व आपल्या सुप्रिया वाईब्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये अवश्य लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.